अंगणवाडीत शालेय साहित्य वितरण. कोगनोळी येथील भीमनगर अंगणवाडीत माजी मंत्री वीरकुमार पाटील व आशाराणी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अंगणवाडी शिक्षिका सुनीता ढाले यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण केले. रणजित ढाले यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना मारुती कांबळे म्हणाले, माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण अंगणवाडी शिक्षिका सुनीता ढाले यांच्या वतीने करण्यात येत आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्व सोयीसाठी पालक व इतर वर्गातून शाळेसाठी देणगी देण्यात येत आहे. शाळेची हवेशीर व स्वच्छ सुंदर इमारत आहे. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण उपलब्ध होत आहे. याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी दीपक शिंत्रे, चेतन जिरगे, साहिल जिरगे, आशा कार्यकर्त्या विद्या शिंत्रे, राजश्री ढाले, मंगल संकपाळ, अक्काताई कानडे यांच्यासह अन्य महिला, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.